नमस्कार मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे घरात मोरपीस ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तर मिळतोच शिवाय त्याचे काही चमत्कारिक फायदेही आहेत ते जाणून घेऊया घरात मोरपीस ठेवणे ही केवळ एक सुंदर सजावट नाही तर ती तुमच्या जीवनात समृद्धी आनंद शांती आणि संपत्ती देखील सुनिश्चित करू शकते वास्तुशास्त्र आणि नजरदोषांशी संबंधित अनेक तोटके सांगतात की घरात मोरपंख असणे केवळ ऊर्जेचा प्रवाह संतुलित करत नाही तर आर्थिक समस्या देखील दूर करू शकते मोरपीस आणि वास्तूचा संबंध वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य दिशेला मोरपीस ठेवणे शुभ मानली जाते ही दिशा धन आणि समृद्धीसाठी अत्यंत फायदेशीर मानली जाते मोरपीस घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतात मोरपीस ठेवण्याचे फायदे वाईट नजरेपासून संरक्षण करण्यासाठी देखील मोरपीस प्रभावी मानली जाते जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात कोणाचा वाईट नजरेचा किंवा कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे तर मोरपिसाची उपस्थिती तो प्रभाव कमी करू शकतो मानसिक शांती आणि स्थिरता राखण्यास देखील ते मदत करते धन आकर्षित करण्यासाठी मोरपीस ठेवण्याचे फायदे असे मानले जाते की घरात मोरपीस ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते ते मुख्य दरवाजावर किंवा तिजोरीजवळ ठेवल्याने देवी लक्ष्मीचे आगमन होते संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करण्याचा हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे तुम्हाला तुमच्या घरात नेहमी सुख आणि समृद्धी राहावी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा असे वाटत असेल तर घरात मोरपीस नक्कीच ठेवा माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मराठी अमृत